नमस्कार, मी उत्तम पवार, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. आज कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आजपासून आमरण उपोषणास बसत आहे. ज्या संघटनेच्या एक वर्षापासूनच्या ज्या मागण्या प्रलंबित आहेत, विविध मागण्याच्या अनुषंगाने <clears throat> पाठपुरावा करून देखील काही मागण्या अजूनही प्रशासनाकडून अपूर्ण असल्यामुळे आज आम्हाला इथं आमरण उपोषणास बसण्याची वेळ आलेली आहे. या संबंधित मागण्यांच्या विषयात जर प्रशासन गांभीर्याने घेऊन जर सदरच्या मागण्या पूर्ण करणार नसेल तर निश्चितपणे आपण तोपर्यंत हे उपोषण चालू ठेवणार आहे. याबाबतच्या मागण्यांच्या बाबत मी तुम्हाला सविस्तरपणे सांगू इच्छितो की ग्रामपंचायत कुपेरे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील ग्रामसेवक श्रीमती तबस्सुम जावेद अख्तर यांच्यावर कर्तव्यात कसूर केल्याबाबत शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी अशी आमची पहिली मागणी आहे. या मागणीच्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगू इच्छितो की मागील गेले एक वर्ष झाला आम्ही ग्रामपंचायत कुपेरे येथील सरपंच व त्यांचे ग्रामपंचायत सदस्य यांचे गायरांमधील अतिक्रमणबाबत त्यांचे पद अपात्र करावं यासाठी लढा देत असून या लढ्यात <clears throat> मला वाटतं मोजणीचे पैसे भरण्यापासून ते मोजणी करून घेण्यापर्यंतची जबाबदारी विद्यमान ग्रामपंचायत ग्रामसेवक यांची होती. ही जबाबदारी पार पडत असताना दोन वेळ आलेली भूमी अभिलेख कार्यालयाची मोजणी ही जाणीवपूर्वक ग्रामसेवक मॅडम उपस्थित न राहिल्यामुळं मागे गेलेली आहे. त्यामुळं जे काही अतिक्रमणधारक आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा प्रकार जाणीवपूर्वक माननीय ग्रामसेवक यांनी केलेला आहे. त्यामुळं त्यांच्यावर कर्तव्यात कसूर केल्याबाबत शिस्तभंगाची कार्यवाही करावी अशी आमची पहिली मागणी आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्याच्या अपात्रतेबाबतचा जो दावा आहे तो गेले एक वर्षापासून आमचा या सदर जिल्हाधिकार्यालयात प्रलंबित आहे. या बाबतीतल्या ज्या काही कार्यवाही अपूर्ण आहेत, साधारणतः गायरांची मोजणी करून जे पत्र दाखल करणे वगैरे याबाबत भूमी अभिलेख करून आता परवाच मोजणीची तारीख होती, त्या दिवशी तीन गटांची मोजणी असताना भूमी अभिलेख कार्यालयाचे कारकून यांनी जाणीवपूर्वक फक्त दोन गटांच्या मोजण्या केल्या व ज्या गटात सरपंचाचं, विद्यमान सरपंचांचं अतिक्रमण आहे त्या गटाची मोजणी ही जाणीवपूर्वक कोणतेही अधिकार नसताना, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असताना जिल्हाधिकारी आदेशांचा अवमान करून सदरची मोजणी ही न करता थांबवलेली आहे. तर याबाबत सदर कारकुनांच्यावर आपण शिस्तभंगाची कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी करतो. त्याचबरोबर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व गोरगरीब जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय म्हणजे CPRमध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे, जो जनतेच्या पैशावर डल्ला मारण्यात आला आहे, या जनतेचा पैसा डल्ला मारणाऱ्या सर्व जे पांढरे पेशे अधिकारी आहेत यांच्यावर कडक कारवाई करून चौकशी समितीचा अहवाल तात्काळ सादर करून जनतेच्या समोर त्या कारवाईचे स्पष्टीकरण व्हावं याबद्दलची एक मागणी आहे. तसेच वैद्यकीय अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती गठीत करण्यात आली होती की डॉक्टर्स वेळेवर उपस्थित राहत नाही, त्याबाबत चौकशीसाठी जी चौकशी समिती गठीत करण्यात आली होती, या चौकशी समितीनं गेली 6 महिने झाले तरी कोणतेही चौकशी न करता ठोस पुरावे देऊन देखील संबंधिताच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे वैद्यकीय अधीक्षक हे त्या समितीचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांच्यावरही आपण कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आहे. तसेच रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना जाणीवपूर्वक सर्व तपासण्या, रक्त तपासण्या, लघवी तपासण्या व औषध हे मोफत व माफक दरात CPR प्रशासनाकडे उपलब्ध असताना देखील जाणीवपूर्वक काही CPRमधील डॉक्टर्स व तेथील कर्मचारी हे गोरगरीब जनतेला बाहेरून औषध आणण्यासाठी व रक्त तपासण्या करण्यासाठी पाठवतात. तर संबंधित विषयात माननीय अधिष्ठाता यांनी या पद्धतीचे फलक लावून संबंधितावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले होते. त्या पद्धतीने फलक लावावे व खाजगी लॅबच्या लोकांना किंवा प्रतिनिधींना CPRच्या प्रवेशद्वारातून आज प्रवेश निषिद्ध करावा अशा पद्धतीची मागणी करत आहे. कारण ज्याप्रमाणे या CPRमधील रक्त तपासण्या बाहेर जातात, याच्यामागे निश्चितपणाने या संबंधित डॉक्टर व कर्मचाऱ्यांचे कमिशनाचे धागेदोरे असल्याशिवाय अशा पद्धतीच्या घटना घडणार नाहीत व जनतेची लूट जी घडते ही थांबली पाहिजे. यासाठी आपण संघटनेच्या माध्यमातून ती एक मागणी आपण प्राधान्यानं करत आहोत. तसेच खाजगी रुग्णालयात प्रॅक्टिस करणारे काही इथले डॉक्टर्स आहेत CPRमधले, जे खाजगी रुग्णालयात सुद्धा प्रॅक्टिस करतात, याबाबतचा मध्यंतरी एका डॉक्टरचं पर्दाफाशसुद्धा आपण केला होता संघटनेच्या माध्यमातून. संबंधित डॉक्टरवर आजही काही ठोस कारवाई झाली अशा पद्धतीची माहिती आम्हाला कळत नाही. तसेच बरेचसे डॉक्टर्स आजही खाजगी प्रॅक्टिस करतायत अशा पद्धतीची माहिती मिळते. यासाठी संबंधित प्रशासनानं त्याची शोध मोहीम राबवून संबंधितांची पर्दाफाश करावा, संबंधितांवर कारवाई करावी. त्याच पद्धतीनं नॉन प्रॅक्टिस अलाउन्स हा पगाराच्या 30% जो जनतेच्या पैशातून घेतात तो पैसा वसूल करावा अशा पद्धतीची मागणी आपण संघटनेच्या माध्यमातून करत असतो. तसेच चिंचवडे तर्फे कळे येथील आमचे माजी प्रदेशाध्यक्ष कृष्णात जाधव साहेब यांच्या नळ जोडणी कनेक्शनसाठी मागील 6 महिन्यापासून आपण पत्रव्यवहार करून संबंधित प्रशासनाला पाठपुरावा करतोय. पण साधं पिण्याच्या पाण्याच्या नळ कनेक्शनसाठी सुद्धा जर एवढा संघर्ष करावा लागत असेल तर या देशात घटना राहिले का नाही, लोकशाही राहिले का नाही, हा प्रश्न निर्माण होतोय. आणि संबंधित प्रशासन हे फक्त अधिकाऱ्यांच्या तालावरच चालतंय का, का या राज्यात काय अराजकता माजली, अशा पद्धतीची भूमिका या विषयातून कळते. तसेच बघा, ग्रामपंचायत चिंचवडे येथील जे अतिक्रमणधारक आहेत, त्या अतिक्रमणधारकांनी गायरानमधील शासकीय रस्त्यावर अतिक्रमण करून विहीर खोदाई केले. त्या विहिरीच्या चौकशीची सुद्धा मागणी आपण गेल्या वर्षभरापासून करत आहे, त्यासाठी पाठपुरावा करत आहे. याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांनी चौकशीचे आदेश देऊन चौकशीसाठी सदरच्या गायरानाची मोजणी करण्याबाबत संबंधित प्रशासनाला भूमी अभिलेखला कळवलं असताना देखील आजपर्यंत मोजणी होऊन पत्र दाखल झालेलं नाही आणि संबंधितांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे संबंधित विषयात अगदी ठोस कारवाई प्रशासनानं करावी अशी आमची संघटनेची मागणी आहे. आणि यासाठी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध करून आजपासून इथं आम्ही जाधव साहेब, मी आणि चौधरी साहेब हे तिघं आमरण उपोषणास बसत आहोत. संबंधित मागण्या जोपर्यंत मान्य करत नाही प्रशासन तोपर्यंत हे उपोषण चालू राहील. व जर या उपोषणात काही आमच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास संबंधित धोक्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील. ठीक आहे, धन्यवाद.